कोणत्या हिशोबाने पैसे घ्या तुम्ही इथं? इथं डबल दिसत नाही, डबल दिसले ना बघा आता फक्त हे लोकांची लूटमार करता इथं नाही का पाचशे सहाशे रुपये घेऊन. नमस्कार मित्रांनो, मी सध्या शनिवार वाडीत आहे. इथे अशा घाण प्रकारे लोकांना लूटमार चालू आहे. कानातले मळ काढण्याच्या नावाखाली लोक इथं पाचशे सहाशे रुपये कानाचं मळ काढण्यासाठी घेतात. तर मग डॉक्टर लोक झक मारताय का तिकडे हॉस्पिटलमध्ये? तर मला एक म्हणायचं की या लोकांकडे कोणत्या प्रकारचं लायसन आहे का? कोणत्या बेसिसवर लोकांकडून पाचशे सहाशे रुपये घेतात? तुम्हाला ते लोक दाखवतो पहिले कोण आहे, चला. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे लायसन आहे दादा? आतमध्ये आता विचारलं मी महानगरपालिका लोकांना, त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचे लायसन नाही, लोकांकडून पाचशे सहाशे लुटताय तुम्ही. बऱ्याच लोकांचे इथं कंप्लेंट चालू आहेत. तर हे सगळं बंद करायचं ठेवू ना गोष्ट नाही का? तिथून पुढे थांबू नका इथं, बिलकुल थांबत नाही का? नाही तुम्ही कारवाई करणार शंभर टक्के, तर बिलकुल थांबायचं नाही. सगळे कल्टे आले, थांबू नका कोणी इथं. कल्टेवा लगेच कल्टेवा, बिलकुल थांबायचं नाही इथं. आमच्या पुण्यामध्ये लोकांना जर लुटलं, तुमचे तंगडे तोडणार म्हणजे तोडणार. बाहेरच्या लोकांनी ना शानपणा करायचं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.